नमस्कार.
नमस्कार.
अ, महाराष्ट्रातल्या लोकनाट्य तमाशा परंपरेचा खूप एक वेगळा इतिहास ज्या गावापासून सुरू होतो त्या बेल्लेगावी मी इथं आलेलो आहे आणि खरोखर मला दोन माणसं संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकरांना यांच्या फडामध्ये काम करणारी भेटलेली आहेत. त्याच्यामध्ये स्वतः संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकरांना यांचे चिरंजीव सुहास महाडिक भाऊ हे बसलेले आहेत आणि रमेश खोडे हे सुद्धा आहेत. तर अ, सुहास भाऊ, मी तुम्हाला विचारतोय की तुम्ही संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकरांना अ, यांचे ज्येष्ठ चिरंजीव आहात. मला सांगा अ, की ही अण्णांच्या तमाशा फडात असो किंवा लहानपणापासून तुमची सुरुवात कशी झाली?
मी प्रथमतः गंगाराम कवठेकरांमध्ये का पेटी वाजवण्यासाठी गेलो.
हां
अण्णांना वाटत होतं की बुवा माझे पोर तमाशात नको आहेत, तमाशा धंद्यामध्ये मी करतोय ना, तमाशा धंद्यामध्ये माझे पोरं नको आहेत, हा त्यांनी शिकावं, काहीतरी नोकरीला लागावं असं त्यांचं मत होतं.
हां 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 त्यांनी शिकावं. हां
पण मला पेटीचा छंद, गणगवळणीचा छंद असल्याकारणाने मी गंगाराम कवठेकरांमध्ये गेलो.
हां हां
तिथून पुढं मी नंतर अण्णांनी मला परत नेलं त्यांच्या पार्टीत.
हां
मी त्या टायमाला वायरमॅनचं काम करायचो, कारण मोठमोठाले कलाकार राहायचे वाजवायला, तिथं मला पेटीला चान्स नसायचा.
हां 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 हां
त्याच्यामुळं मी गंगाराम कवठेकरांमध्ये गेलो पहिल्या.
हां बरं बरं मला सांगा, तुम्ही म्हणतायच की अण्णांना नको वाटायचं त्या यायला, पण त्याच्या अगोदर तुम्ही पेटी वाजवत होता, म्हणजे कुठं घरी वाजवत होता, शाळेला जायचा?
हा घरी मला मला दिवेकर गुरुजींना शिकवलं, जे अण्णांचे वडील मानलेले होते दिवेकर गुरुजी, ते ते आमच्या घरीच राहायचे.
हो, ते कुठे भेटले? हां हां मग ते पारगावला राहायचे?
अण्णांनी वडील मानलेलं होतं ना. हा हा मंगरुळला मंगरुळला राहत होती.
हां, मंगरुळा. हां,
तर त्यांचा विधी बी वारल्यानंतर अण्णांनीच केलं समजं त्यांचं.
बरं बरं बरं. हां,
हा तिथं ते काय मस्त मोठ्या घरातले होते दिवेकर गुरुजी, म्हणजे पुण्याला नाट्यसंस्था होत्या त्यांच्या चांगल्या, दिवेकर गुरुजी म्हणून.
हो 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 हो
त्यांनी संत तुकाराम वग नाट्य लिहिलं, ते स्वतः काम करायचं संत तुकारामाचं.
लिहिलं होतं साठच्या अगोदर.
हा तर अण्णा मला म्हणायचे माझ्यापेक्षा चांगलं काम करायचं संत तुकाराम.
हां हां हां
तर अण्णांच्या काय काही गोष्टी मी वगनाट्यातून जे पेटी वाजवायला ला लागलो ना, तर मला त्यांचं आठवण येते.
हां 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 हां
कारण असं संगीत, असं माहिती, कारण चांगल्या माणसाला बरं.
हां
अण्णांची काही शाळा बिळा काय झालेली नव्हती हो, त्यांना सहीसुद्धा नीट येत नव्हती.
नव्हते. हां, हो.
हा पण ते नोटिशन सकट गाणं लिहायचे अण्णा.
हां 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 हां
हा आणि सादर करायचे. प्रत्येक वर्षी त्यांचे दोन तीन दोन तीन गाणे राहायचे नवीन नवीन स्टेजवर.
नवीनच. हां हां
आणि वगनाट्यातले तर वेगळेच.
हो.
मग ते ते म्हणायचे तू पेटीचा रियाज करीत बस, पण आम्हाला जुन्या गाण्यांची सवय, आम्ही त्यांनी सांगितलेले धडे काय पाठ केले नाही.
हां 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 हां
हां त्याच्यामुळं फक्त आवड कोणती गणगवळण वाजवायची.
हां हां हां
हां मग कांबळे मास्तरच्या हातून काही थोडंफार शिक्षण घेतलं मी.
हां हां बरं, आता सुहास भाऊ तुम्ही खूप सुंदर सांगायला लागलाय आणि एक भाग्य माझंही आहे की तुम्ही मला भेटला आणि अण्णांच्या काही आठवणी ज्वलंत स्वरूपात तुम्ही प्रत्यक्ष पाहिलेल्या अण्णा मला ऐकायला मिळायला लागले.
हां हां हां
तर संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकरांना हे ज्या काळात त्यांची पार्टी फार्मात चालित होती चालली होती, मला वाटतं तुम्ही ज्या वेळेला लहानपणी असाल त्यावेळेला तुमचा समजा अठ्ठावन्नचा काहीतरी जन्म तुम्ही सांगताय, हां, त्यावेळेला साधारणपणे ढवळपुरीकरांनी त्यांची पार्टी असावी, लक्षात आलं, एकोणसत्तर साठचा तुम्ही दहा वर्षाचा असताना.
हां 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 हां
आणि दिवेकर गुरुजी आणि लिहिलेला संत तुकाराम वग नुकताच त्यावेळेला पासष्ट साली ढवळपुरीकरांनी अण्णांचा महाडिक अण्णांचा कार्यक्रम ज्या वेळेला नवीन आला त्यावेळेला तो वग आला होता आणि त्यावेळेला अण्णा काम करायला नुकतेच लागलेले होते, बरोबर आहे.
हां
हां, आणि साठच्या अगोदर माधवराव नगरकरांच्या तमाशामध्ये दिवेकर गुरुजी आणि अण्णा वगैरे होते, त्यावेळेला ते संत तुकारामाच्या वगामध्ये दिवेकर गुरुजी तुकारामाचं काम करत होते.
हो हो हां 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 हां
हा एक वेगळा इतिहास आहे, हा हा इतिहास आहे हा.
नगरकरामध्ये. हां हां
पण तुम्ही ज्यावेळेला दहा एक अकरा वर्षाचा होता त्यावेळेला दिवेकर गुरुजीचा सहवास तुम्हाला लाभला.
हां
मग दिवेकर गुरुजींनी पहिल्यांदा तुम्हाला काय शिकवलं?
मला पेटीचे धडे द्यायची ती.
हां
हा, नाट्यगीत सांगायची, नाट्यगीत अशी वाजवायची, नाट्यगीत स्क्वॉडने वाजवायची कधी पण असे.
हां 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 हां
बरं, माझे बोट एकच नीट ठेवलं नाही त्यांनी, अशी पट्टी मारायची दिवेकर गुरुजी.
हां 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 हां
लय कडक शिक्षण होतं त्यांचं. हां, अण्णा तरी समजून सांगतात, पण त्यांचं लगेच फटकाच होता अण्णांचं.
हां हो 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 म्हणजे तुम्ही खूप तळमळीनं तुम्हाला ते शिकवायचे शिकवायचे हां बरं.
हां हां शिकवलं.
मग तुम्ही शाळेत जात होता, शाळेत नालेक शिकवायचे.
हां ते हां शाळेत जात. हां, माझी सातवीपर्यंत शाळा झाली फक्त.
हां हां, मग त्यावेळी दिवेगुरूंचा सहवास साधारणपणे तुम्हाला किती वयापर्यंत लाभला?
माझं जवळजवळ पंधरा वीस वर्षापर्यंत लागलं त्यांचं.
मग दिवेकर गुरुंच्याकडे तुम्ही भरपूर शिकला.
हां, मग त्यांचं नियम असायचे.
हां
बरं, ब्राह्मण गडी तो दिवेकर गुरुजी म्हणजे ब्राह्मण होती.
हां हां. हो हो.
मग त्यांची घरात नियमच राहायची, सकाळी उठायचं, आंघोळ करायची, देवाला जायचं, तिथून येऊन वल्ल्या कपड्यानेच पेटी वाजवायला बसायचं, तास तासभर बसायला लावायची ती मला.
हां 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 हो.
हां, त्यांच्या आशीर्वादाने मी पुढं आलो दिवेकर गुरुजी.
बरं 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 बरं. मग तुम्हाला ते लहानपणीच तुम्ही पेटीत तयार झाला, मग शाळा सुटली, मग अण्णा म्हणायचे की इकडे नको यायला.
हा, लहानपणी. हा, शाळा सुटली. हा, पण मला छंद असल्या कारणाने मी वायरमॅनचं का ना काम करून तिथं राहायचो त्यांची.
नाही, तुम्ही अण्णांच्यात राहत होता, पण तुम्ही कलावंत म्हणून तुमची सुरुवात अण्णांच्यात नाही झाली, तुम्ही म्हटलं दुसरीकडे गेला.
हा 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 दुसरीकडे झाली, गंगाराम कवटीकरांना.
कुठल्या? हा, मग गंगाराम कोठेकरांच्या तमाशात तुम्ही गेला. मग अण्णांना सांगितलं होतं का?
हां हा, अण्णांना सांगितलं होतं.
अण्णांना सांगितलं, हां मी जातोय आता कार्यक्रमात जाणार.
हा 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 कारण इकडं मोठमोठ्या लोक ना हो, इकडं चान्स मिळत नव्हता ना वाजवायला, याला त्याला शिकायला काही चान्स नव्हता मिळत.
बरं बरं. हां बरोबर.
हां, आणि त्या टायमाला वगनाट्य मोठमोठाले असायची.
हो.
मग याच्यात पेटी वाजवायला मला चान्स नसं, मग मी लाईटवर बॅकग्राऊंडवर राहायचो.
हं.
मोठमोठाले वगने संत तुकाराम, ज्ञानेश्वर, दिल्ली हातातून गेली, न्याय असा महाराष्ट्राचा, महाराष्ट्र झुकत नाही, गवळीची रंभा, भिल्लांची टोळी, असे बरेच वगनाट्य अण्णांचे जेवढे वगनाट्य आहेत तेवढे माझ्याकडे लेखन आहे त्या त्याचं.
हो. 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 हां. हां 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 होय काय?
हां हां.
मग ते सगळं तुम्ही इथे गेला आणि मग तुम्हाला संधी जास्त कवठेकरांच्यात मिळेल म्हणून तिकडे गेला तुम्ही.
मग हां. हां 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 वाजवायला तिकडं दोन वर्ष काढले मी फक्त.
हां, आणि तिकडे किती वर्ष होता? मग त्या दोन वर्षात काय काय तिथं अनुभव आला?
हां, तिथं मी गणगवळण वाजवायला शिकलो, कारण गंगाराम बुवा कवठेकरच ढोलकीपट्टू होता पहिला.
हां.
हा, म्हणजे चौरंगी चिरा होता तो माणूस.
होय, माहीत आहे. हो.
हा, ते त्यांनी मला संपूर्ण अभ्यास दिला, लायरा मुजरा कसा वाजवायचा.
हां.
बरं, जुन्या गाणाऱ्या बाया होत्या त्याच्यात, त्यांच्या त्यांच्या पार्टीतल्या जुन्या गाणाऱ्या बाया होत्या, शांताबाई ते संगमनेरकर असे जुने कलाकार होते त्यांच्याकडे, त्याच्यापासून मला माहिती मिळाली.
हां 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 हां. पार्टीमध्ये. हो. हो. शिकला तुम्ही, म्हणजे वडिलांच्याकडून, दिवेकर गुरुजींच्याकडून शिकता शिकता तुम्ही बाहेर दुसऱ्या फडात जाऊन तिथल्या मोठ्या कलावंताच्याकडून बरंच काही शिकला.
हा, शिकलो. हा, शिकलो.
हां, मग त्या
हा, फक्त मला काय गाता येत नाही. हा, फक्त वाजवते.
नाही राहू दे ना, पण तुमचं वाजवण्याची कला म्हणजे तुम्हाला दुसरं कुणी गात असेल तर त्याचं नोटेशन किंवा त्याचा आवाजाची लय किंवा त्याचं ताल सूर हा सगळा तुमच्या डोक्यात बसलाय ना, आणि तो महत्वाचा आहे ना.
हा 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 हा. मी रेसल करून वाजवत नाही, डायरेक्ट वाजवणार मी, कोणी असू द्या गाणारे.
हां, म्हणजे मग तुमची पेटी जी आहे ना ती वाजत नाही, ती बोलत्या. माझं तर मत आहे, तुमची पेटी वाजत नाही आहे, ती बोलत्या.
हां हां हां
म्हणजे तुम्ही डायरेक्ट एखादा माणूस जर म्हणायला लागला तरी सुद्धा तुम्ही सूर एक तुम्हाला लगेच तुम्ही पकडताय या.
हां. दिवेकर दिवेकर गुरुजी काय म्हणायचे, क्लिअरपणाला महत्त्व ठेवा, क्लिअर वाजवायची, शब्द ना शब्द कंप्लीट आले पाहिजे. हा, तुमच्या तयारीला महत्त्व नाही, तुमच्या तयारीला महत्त्व नाही, फक्त क्लिअरपणाला महत्त्व आहे, असं ते म्हणायचे सारखे.
बरोबर. हां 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 हां. मग त्यांच्याकडे बरंच काही शिकला.
हा, त्यांच्याकडून शिकलो.
आणखी काय काय सांगायचं?
हा, आता त्यांच्याबद्दल सांगायला भरपूर आहे, अण्णांच्याबद्दल पण सांगायला भरपूर आहे, कारण अण्णा पहिले छुटला नगरकर यांच्या पार्टीत, त्याच्या अगोदर होती, तेव्हा आम्ही उरुळी कांचनला राहत होतो.
हां, सांगा ना. हां. हो. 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 म्हणजे तुमचा जन्म झाला त्यावेळेस?
हां हां, जन्म झाला, जन्म आमचा पारनेरला झालेला आहे.
हां. बरं बरं बरं. हां.
पारनेर आजोळी माझं.
बरं बरं. हां.
हां, पारनेरला जन्म झाला.
म्हणजे तुमचा जन्म तुम्ही सत्तावन्न अठ्ठावन्नचा काहीतरी सांगताय, एकोणसाठचा आहे की नाही?
हां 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 हां
हां. मग त्या काळात अण्णा तिकडे राहत होते.
हां.
हां, आणि
अण्णा दुसऱ्याच्या पार्टीला होते ना, त्याच्यामुळं परिस्थिती लय बिकट होती.
होय होते, होय. हो.
हा, आई होती, बहीण होती, मी होतो, आम्ही तीन माणसंच होतो फक्त.
हो. हो हो.
हा, अण्णा बाहेर राहायचे, मग आमच्याकडे परिस्थिती लय कठीण होती त्या टायमाला.
हो. तेच एकोणसत्तर साठ सालचा तुम्ही सांगताय, त्यावेळी माधवराव नगरकरांचा तमाशा फार्मात होता.
हां
तिथून अण्णा अचानक निघून गेले त्या माधवराव नगरकरांच्यातून.
हां हां.
ते कुठे गेले? जगताप पाटील पिंपळेकरांच्याकडे गेले आणि तिथं गुलाब मामांना रात्री संधी मिळाली.
पिंपळेकरांकडे.
हा एक वेगळा इतिहास आहे.
हां हां, आहे आहे ना, आहे ना.
नंतर मग महाडिकांना पुन्हा त्यांनी पुन्हा महाडिकांना तिथं आणलं गेलं आणि एकसष्टला तो पुरस्कार मिळाला त्यांना मुंबईला. लक्षात आलं का?
हां हां
आणि त्यानंतर पुन्हा माधवराव नगरकर वारले, पुन्हा अण्णा आणि ढवळपुरीकर दुसऱ्या कुठल्या तरी पार्टीमध्ये गेले आणि गुलाब मामा हे तुकाराम खेडकरांच्याकडे गेले.
हां हां
आणि चौसष्ट साली एकदम ढवळपुरीकर आणि महाडिकांनाची पार्टी उदयास आली.
हां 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 हां
लक्षात आलं का? त्यांनी ते सुरू केलं.
पहिल्यांदा संगीत नाट्य संच काहीतरी उदयास आलं होतं आणि ते कवटे त्या संवेदनेकरांना बाबूरावांना बरोबर घेऊन घेतलं होतं.
हां हां. हां हां हां.
ते एक दोन वर्षानं झालं आणि बासष्ट चौसष्ट साली पुन्हा तमाशापुढे एवढा रुटीन लागला तो चौऱ्याहत्तर सालापर्यंत गणपत विमाने, त्यानंतर महाडिक गुलाब मामा हे काम करत होते, ते बाहेर चौऱ्याहत्तरला बाहेर पडले आणि महाडिक अण्णांची पार्टी पुन्हा थोडीशी अनेक कलाकार गेल्यामुळं थोडी वीक झाल्यासारखी झाली.
हां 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 हां. हां. हां.
पण राजा पाटीलसारखा कलावंत त्यात पंच्याहत्तरला आला आणि पुन्हा ती जोमान आले.
हां.
लक्षात आलं का?
हां हां हां.
पुन्हा त्यानंतर ते ढोलकी वादक आपण काय म्हणतो त्यांना, ते बरेच कलावंत या ठिकाणी आले.
हां वायदंडे, हां.
सीमा पोटे पोटे त्यांचं सावळाराम बुवा हे सगळे त्याच्यात आले बघा आणि कार कार्यक्रम पुढं होत गेला.
हां पोटे, हां हां. हां.
हे तुम्हाला मी का सांगतोय, कारण तुम्ही स्वतः एक महाडिक अण्णांचे चिरंजीव आहात.
हां.
मला सांगा, हे सगळं करता करता मग महाडिक अण्णांचे सहवास कसा वाढला पुन्हा?
अण्णांचा स्वभाव चांगला होता बरं का, तुम्हाला सांगतो.
हम्म. मग तुम्हाला महाडिक अण्णांनी आणलं कसं? तिकडे तुम्ही होता कवटेकरांच्याकडं,
हां हां हां. नाही नाही, अण्णा म्हणले आता इकडचं जरा पा लाईटचं याचं त्याचं, कारण पोर त्या टायमाला कामाला नव्हते मिळत, मग त्याच्यामुळं मला लाईट याच्यात घुसवलं त्यांनी.
म्हणजे तुम्हाला त्यांना वाटलं की हा मुलगा आता शिकत नाही, आता म्हटलं आता तो तमाशातच आला तर आता तो दुसऱ्याच्यात काम करण्यापेक्षा आपल्यात आला पाहिजे, म्हणून तुमच्याकडे जबाबदारी दिली.
हां हां मग हां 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 हां. हां हां. मी लाईटचं काम करायचं त्या टायमाला बॅकग्राऊंड.
आणि ते करता करता मग कलावंत संधी कधी मिळाली?
हां, मला फक्त मी असंच कांबळे मास्तरला सांगायचो, बा मला जरा संत तुकाराम वाजवायचा, जरा बसा जवळ पेटीपाशी.
हां हां हां
हां, मग ते मला सांगायचे, असं सहवास लागला त्यांना.
हां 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 माझं गेला.
हां.
मग ते कांबळे मास्तरांच्याकडे काय शिकला हो?
कांबळे मास्तरकडं बॅकग्राऊंड शिकलो मी जास्त करून.
हां बरं.
हां, कांबळे मास्तर जे वगनाट्याला बॅकग्राऊंड द्यायचे ना, ते शिकलो मी.
हां हां हां
अण्णांचे जेवढे गाणे असतील तेवढे मी वाजवणार. आता म्हणणारे फक्त रमेशच आहे जोडीदार माझा.
हां हां.
हां, त्याला माहिती आहे अण्णांचे गाणे मीच वाजवतो.
नाही, तुम्ही लक्षात आलं, तुम्ही गात नाही पण तुम्ही वाजवताय.
हां. हां.
याचा अर्थ अण्णांची गाणी तुम्हालाही पाठ आहेत. लक्षात आलं का?
हां हां.
तुम्हाला आवाज नाही आहे पण तुमच्या हातात तुमच्या जी कला आहे ती आहे.
हां हां. हां हां, चुकल्यावर सांगणार मी ताबडतोब.
हा सांगणार म्हणजे तुम्हाला त्या गाणी पाठात.
हा.
मला सांगा, गाण वाजवणाऱ्याला ते माहिती, गाणं पण माहिती पाहिजे.
पाहिजे.
लक्षात आलं का?
हां, पाहिजे.
त्याशिवाय तो वाजवणार नाही ना.
हां, पुढं चालू शकत नाही.
हा महत्त्वाचा आहे.
हां.
म्हणजे खूप सुंदर, म्हणजे हार्मोनियम वाजवणाऱ्याला कीर्तनकाराचा अभंग त्यांना त्याचा पाठांतर त्यालाही असतोच, त्याला गाता येत नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे.
हां.
आणि ते सगळं तुम्ही शिकत गेलाय. म्हणजे एका बाजूला गायक आहेत आणि दुसऱ्या बाजूला वाजवणारे एक हार्मोनियम वादक आहेत, अशी दोन माणसं माझ्या पुढे बसलेली आहेत. सुहास भाऊ, तुम्ही खूप सुंदर सांगताय आणि खूप सुंदर माहिती तुम्ही द्यायला लागलाय. तुमच्या दोघांशी पुन्हा मी संवाद साधणार आहे, तोपर्यंत जरा थोडंसं थांबूया. नमस्कार.